हॅलो एव्हरीवन, तर आज एक जानेवारी दोन हजार चोवीस. तर आजचा दिवस आम्ही दोघांनी विचार केला की खूप एन्जॉयबल करायचं आणि काही नवीन नवीन गोष्ट करायचं. तर आज यांनी मला पहिले शॉपिंगला नेलं.
नेतो.
मी मग मॉलमध्ये सोडून द्या ना मग मला.
अब हरपते गिरपते तर मॉलमध्ये सोडून दे.
आम्ही आलो मॅक्समध्ये जर्किन घ्यायला, जर्किनच नाही आहे तिथं. सेल झाले म्हणे. हाय थोडेसे चांगले नाही वाटले मला, आवडले नाही ते. अर्धी थंडी झाल्यावर माणूस घेऊन देऊन झाला तर हेच होणार आहे ना. दोन तीन वेळा आणलं त्यानं, मीच नाही म्हटलं. हं? चला आता दुसऱ्या मॉलमध्ये जाऊ.
हा हा.
चला आता आम्ही चाललो. अहो इकडे सोडून दिलं म्हटलं, इकडे ट्रेंड्स वगैरे आहे ना.
कोणते?
हे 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 इथं तरी सोडून दिलं माझ्या कॉलेज जवळ.
मग तू इथून पैदलही जाऊ शकतो तिथं.
मी माझ्या कॉलेजमध्ये जातो ना, जराशी हवा खाऊ येतो ना कॉलेजचे. हो हो, मीच आहे, मीच आहे, <laughs> मीच आहे ते इंस्टाग्रामवर मॅट भयाड तोंडाची. हो हो हो, आम्हीच आहो, आम्हीच आहो. ट्रेंड्सला चालली जातो ना मग. माझ्या कॉलेज आहे हो इकडे.
तू एक काम कर.
अ my college होय ना हे. अ my college होय ना.
अरे मी काय म्हणतो, ह्या इथून असं जायचं, अंदाज जायचं.
हा बरं, मग इथून मी इकडून इकडे गायब झाली तर मग
ठीक आहे. नाही होत तू तू गायब होतो का? तू तर लोकांना गायब करून टाकतं.
की तुम्हाला किती वेळा गायब केलं.
बरं बरं.
<laughs> चला मी आलो आता ट्रेंड्स मध्ये. आता पाहू हाय की नाही भयाड. मी इकडनं गेली होती, इकडनं जावतो. असंच आहे बिचारे, काय करता. हे एक जर्किन चूज केलं मी. हम्म, ठीक आहे, बाकी काही नव्हतं. काय कोणाला दाखवावं लागते आपल्याला नाही. थोडंसं इथं आहे की नाही सिल्वर सिल्वर आहे बाई, याली पण सिल्वर सिल्वर आहे, दिसलं. थोडंसं बरं वाटलं मला, कारण आपलं काम काय साधं राहते का, मातीत लोळल्यासारखं काम राहते नाही. सिम्पलमध्ये सोबत ठीक आहे, टोपी नसली तरी चालते है ना. कसं वाटलं? मग पोट मग हिंगाला काय जाऊ दे. आवडलं मला, घेऊन टाकतो. काय कुठं हिंडवतं नवऱ्याला नाही. पुढच्या वर्षी अजून घेईन. आ हा हा, असं आहे जर्किन. मला तर आवडलं सिम्पल सिम्पलमध्ये सोबत आहे की नाही. आता येऊन राहिले ते पाहिजे तो घेऊनच टाकतो. हे कसं वाटून आलं माय याच्यात हे तर बंधू बाबाच आहे. पाय ना घे कुकडे, हे पाय ना कुकडे, काहीच्या काही आहे. हे नाही आवडलं मला, मी नाही घेते.
पोरी इथं ट्रायल करते आणि इथं सोडून देते. नाही पण मी तर माय करून घेतो मस्त, जिथं होतं तिथं लावून देतो. कायले बिचारायचं काम वाढवा नाही काय. तर खूप शोधलं, कारण जर्किन घ्यायचं होतं, खूप छान जर्किन घ्यायचं होतं. मी एक चॉईस करून घेतलं, पण नंतर जेव्हा सईचे पप्पा आले तर त्यांना काही ते आवडलं नाही. ते म्हणे हे तर एकदम चांगलं घेऊन ये. ॲक्च्युली काय होतं, खूप सगळे सेल झालेले होते. मग अशी मी मॅक्समध्ये गेले तेव्हाही पण सगळे जवळजवळ सेल झाले होते, निवडक होते, पण ते मला आवडले नव्हते. आता इथे हे मला आवडलं होतं, सिम्पल आणि सोबर म्हणून, नाही तरी आपल्याला कुठं घालून मटका लागते एवढं. पण ते म्हणे तरी आपण दुसरे पाहू म्हणे. मग ह्या दादांनी ते आम्हाला नेलं सगळीकडे, छान छान दाखवले मला की आपल्याला कसं असते, लेडीजला कलर पाहिजे असते डार्क, कारण आपण व कधी कधी घरी समजा आपण घातलं जर्किन तर काम करतो आपण, मुलं जवळ राहतात, तर ते किती वेळा धुणार आहे. तसं मला घालायला स्वेटर आणि जर्किन आहे म्हणजे, पण एक छान असं तरी घ्यायचं होतं, आता बाहेर वगैरे जाणार आहे. तर मग मी आली आणि हे बघा इथे पण खूप छान छान होते, मला खूप आवडले. पण मी म्हटलं इतकं हेवी न इतकं हेवी नको म्हटलं, पण आता तरी पण बघितले मी, त्यापैकी मला एक आवडलं, तुम्हाला मी आता दाखवते. हां, हे जे मी हातात पकडलं होतं ना वरती, हे एक छान वाटतं आहे, ते मी घेतलं म्हणा. पण आता पहिले बघू आपण, ट्रायल वगैरे केली त्याची छान, नंतर ते शेवटी मग मी तेच घेतलं. तर बघून घ्या, आता मी हे घालते कसं वाटते छान. हे म्हणे तरी पण आपण बघून घेऊ म्हणे काही, तर अजून बघू म्हणे. तर आम्ही जेंट्सच्या सेक् सेक्शनमध्ये गेलो, तर तिथे होते, ते म्हणे काही नाही होत म्हणे, तू समजा छान तुला आवडलं तू पण घे म्हणे, मी पण घेतो. मग आम्ही तिथे बघितले, पण तिथे सगळे मोठे मोठे होते, म्हणजे सगळे साईजेस जे होते ना ते खूप मोठ्या होत्या. त्यापैकी जर मला आवडले असते तरी माझ्या एकदम साईजचं तर भेटणं मुश्किलच होतं. तर आम्ही खूप बघितले तिथे आणि खूप छान छान स्टॉक होता आणि विशेष म्हणजे ऑफर्स चालू होत्या तिथे ट्रेंड्समध्ये. तुम्ही तुम्ही बघू शकता इथे खूप छान छान व्हेरायटी होत्या. नाही नाही, खूपच फिट्ट होत आहे.
हे अं, याच्यापेक्षा
तू घे.
पण हा कलर आपल्याला चांगला वाटतो. याच्या हा कलर पण साईड नाही का त्याचा?
नंतर आम्ही गुरुसाठी शर्ट, टी शर्ट पण घेतले. खूप छान छान ऑफरमध्ये होते. म्हटलं घेऊन घ्यावं, आता मुंबईला पुण्याला वगैरे जायचं आहे तर म्हटलं अजून घेऊन घ्या. आणि सईसाठी पण गेली होती घ्यायला, पण मी म्हटलं बाबा सईला आणलं तेच बरं राहील. हिचे पप्पा म्हणे माय तिलेच आणजो म्हणे.
हा,
त्यानंतर आम्ही त्यानंतर आम्ही खरेदी केली तर आम्हाला एक छान गिफ्ट पण मिळालं.
मॅडमच मेन आम्हाला.
जवळजवळ सर्व स्टाफने आम्हाला ओळखलं, फोटोज वगैरे काढले, खूप कौतुक केलं, खूप छान वाटत होतं आणि खूप छान दिवस गेला माझा. प फर्स्ट जानेवारी शॉपिंग, मान सन्मान आणि खूप हसत हसत दिवस गेला. आणि हे तर झाली माझी आज दिवसभराची शॉपिंग, पण संध्याकाळी पण आम्ही खूप छान सेलिब्रेशन केलं एक तारखेला, ते पण तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल. आणि हो, ट्रेंड्सचा आणि सगळं तिथल्या स्टाफचा खूप खूप धन्यवाद. खूप छान मला रिस्पेक्ट दिला, खूप प्रेम दिलं. सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि हो, इथे ऑफर चालू आहे. जर तुम्हाला काही ऑफरमध्ये छान छान कपडे घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि सोबत प्राईस पण मिळवू शकता. प्राईस तर नाही, गिफ्ट. <laughs> तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसा वाटला माझा फर्स्ट जानेवारीचा शॉपिंगचा ब्लॉग मला नक्की सांगा. आणि रात्री पण आम्ही कुठेतरी गेलो होतो, एन्जॉय केली. फर्स्ट जानेवारीच्या एक सेलिब्रेशन केलं, कुठे केलं नेमकं ते आम्ही तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवतो. माझा नेक्स्ट ब्लॉग नक्की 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 बघा. आणि जर माझे व्हिडिओ आव आवडत असतील तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Lock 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 lock.
Trends ट्रेंड्समध्ये खरेदी ट्रेंड्समध्ये खरेदी केली आणि गिफ्ट पण घेतला.
मग
म्हणून ते फिफ्टी पर्सेंट ऑफ वाले काय घेतले आपण कपडे लपले.
पण तू तिकडे तिकडे काय चालली तू? एका जागी थांब ना मग.
मग आपली गाडी कुठं पाहिजे?
गाडी ह्या इथं आहे ना आपली, एका दिसून राहिली का सही नावाची? नाही, हँडल लॉक नाही. मी नाही लॉक.
कुठे हँडल लावत नाहीये, त्या घरी लावत नाही, घरी लावत नाही हँडल.
नाही, घरी राहत नाही. हा.
तर छान खरेदी केली, गिफ्ट पण घेतलं आणि आता आम्ही जात आहोत घरी, कारण आम्हाला कुठेतरी प्रोग्रामला जायचं आहे. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.